महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित दिवाळी दीपोत्सव दोन हजार पंचवीस दादर येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या दीपोत्सव कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येऊन या ठिकाणी मराठी माणसांची एकजूट त्यांनी अशीच कायम टिकून राहावी यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्रातील तमाम जे मराठी जनतेला व महाराष्ट्रातील जनतेला त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमादरम्यान शिवसेनेचे प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते, तसेच मनसेचेही प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या दरम्यान ठाकरे कुटुंब माननीय श्री आदित्य ठाकरे, रश्मी वहिनी तसेच तेजस ठाकरे आणि अमित ठाकरे याही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाला संबोधित करताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
आज विशेष करून सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे पार पडणार आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचंही स्वागत करूया. लवकरच आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत त्या दीपोत्सवाच्या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम इथे संपन्न होतोय.
चला खाली, चला चला खाली. ए नितीन, चला. ए खाली या. ए चल खाली. ए भाई खाली चल.
या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाची उत्सुकता अवघा महाराष्ट्र आज ज्या क्षणाची वाट बघतोय त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत.
ए सागर, चला खाली. चला खाली.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्याजवळ इथे उभं राहावं. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेस जवळ सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावा. धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राज साहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजच्या तेराव्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. मी अमितजींना विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे. मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे.
देसाई साहेब, हे घ्या तुमचं स्वागत, शुभेच्छा दिवाळी.
धन्यवाद. मी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अच्छा, सावकाश सावकाश, मागे रे खालती लोक.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.